जय शिवराय, जय आगरी कोली. मित्रांनो, आजचा ब्लॉग जो असणार आहे तो आपला कार्ले गडाचा असणार आहे, कारण की आपण चाललोय कार्ले गडावर. चला तर मित्रांनो, आता तिकडे गेल्यावर भेटू. मित्रांनो, आज चाललोय एकविरेला. बघू शकता, आज चाललोय आम्ही एकविरेला. टेम्पो गेलाय, तिकडे सर्वजण आहेत आणि पुढे देखील दोघे जण बसलेत आणि वरती देखील बसलेत. चाललोय एकविरेला, मस्त असा टेम्पो मध्ये चाललोय. आता आलोय नेरलला.
आमच्याकडे काला गट्टा पुढे बसला आहे आणि
अजून कोण कोण बसलंय रे काला घट्टा अजून?
गुरुनाथ
कोण झोपलंय?
किती पण
ए गाणी होऊन जाऊ दे, गाणं एक गाणं होऊन जाऊ दे. आता आलंय सीएनजी पंपावर, टेम्पो मध्ये सीएनजी भरतोय. बघू शकता तुम्ही, सर्वजण आता उभे आहेत फोटो काढण्यासाठी. मस्त फोटो काढतात. फोटो स्टेशन चालू आहे आता आणि टेम्पोमध्ये गॅस भरण्यासाठी थांबलो इथं. जयेश भोपी देखील आहे इथे. जया कन्हैया बैलाचे मालक आमचे जयेश भोपी. मित्रांनो, आता पोचतोय आपण चार फाटा कर्जत येथे आणि मस्त असा चौक देखील बनवलेला आहे कर्जत या ठिकाणी. महेंद्र शेठ यांनी चांगला काम देखील केलेलं आहे आपल्या कर्जतमध्ये. खूप छान असं काम देखील केलेलं आहे.
कर्जतचा विकास इथं फुल ट्रॉफिक होत होती, बोल ना मोकला केला तुला डायरेक्शन देतो ना मी, मी सांगतो ना. लय भारी काम केलं,
आता एवढा बांधला ना.
लय मस्त होईल माहिती आहे, इथं गरज होती.
तिथं भावा गाडी असणारच आहे. मी आहे ना, तू काला घाबरतो? मी असलं टेन्शन नाही आता.
मी आपली गाडी, माझी गाडी. एकविरेची पालखीचे लोक देखील आपल्याला भेटलेले आहेत.
नाही जाऊ ना. म्हणलं असला मग
चालत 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 घाटामध्ये लागलोय आता आम्ही.
गाडी उसाटणार
बघू शकता तुम्ही.
चांगली आहे का?
हा ती घे, चल ती घेऊ.
कम्फर्टेबल चालवायला.
उदो उदो
एकविरा माते की.
ऐक ना, इकडं कुठं आहे? इकडं पुढे ना, इकडे पुढे. हा, याला बघ ना गुगल.
हॅलो, कोण? अरे तो आमच्या बरोबरच आहे बहीण.
कोण आलं रे? मी आहे का जाताना जाताना मला भेट भेट पण तिथं बाहेर निघून जा. मला आमच्या आईला पण काहीतरी सांगतो. एकविरा माते की आयो आयलो. हे कोण काय रे नाद आले.
फायनली आम्ही आता या कार्ले गडावर म्हणजे एकविरेला पोहोचलोय. आता जाणार आहोत पुढे आम्ही. आणि बघू शकता भरपूर अशी ट्रॅफिक देखील झालेली आहे आणि भरपूर अशी पब्लिक देखील आलेली आहे. आता बघू शकता तुम्ही, इकडे बघू शकता तुम्ही जितूभाई पण आहे आणि भरपूर अशी पब्लिक देखील आता जमा झाले आणि तिकडे बँड देखील वाजतात. आता थांबलो इथे कोल्ड्रिंक वगैरे घ्यायला. मित्रांनो दादाचे अंडे देखील पडले इथे दुकानासमोरच आणि एक ट्रॅव्हलर्स देखील आलेले आहे आणि आपलेच लोक आहेत ते, बघू शकता कुठून आलेत काय माहीत नाही. आणि आलोय आम्ही इथे.
दादाने
बघू शकता भरपूर अशा ट्रॅव्हल्स देखील लागलेल्या आहेत आणि आज भरपूर अशी मला वाटते गर्दी देखील आहे, कारण की भरपूर अशी लोक आलेले आहेत. पाहू शकता तुम्ही पर्यटक भरपूर आलेले आहेत एकविरे गडावर आज. आणि आम्ही देखील जाणार आहोत एकविरे गडावर. थोड्याच वेळाने मुलं गेलेत आपली कोंबडे कुठे कापतात ते बघण्यासाठी आणि आम्ही देखील आता वरती जाऊ, मस्त एकविरे आईचं दर्शन वगैरे घेऊ जितू आहे तिकडे. फायनली आता आपण जिथनं पायऱ्या चढायचा स्टार्ट करतो तिथे आलेलो आहे आणि आई एकविरा देवी शक्तिपीठ पायथा मंदिर वेहेरगाव इथे पोचलेलो आहोत. आणि इथे आपल्या कोंबड्यांचा मान देखील द्यायचा आहे आणि जो नवस बोललो होतो त्या नवस द्यायचा आहे आता. मित्रांनो बघू शकता तुम्ही एकविरायाचा नवस द्यायला घेतला. आता ही बूट टाकण्याचं काम चालू देखील आहे. इकडे जाल वगैरे पेटवलं आहे. हेमंत शर्ट बुंदोला करताय आमच्या टोपाना आणि गुड्ड्या वगैरे इकडे आहे, पंढरी बाबा आहे आणि तिकडे जयवंत विशाल सर्वजण कोंबडे साफ करतात आणि जितू संपूर्ण सामान काढतोय बाहेर, जे काय आणलंय आम्ही मसाले कांदे वगैरे. आणि कांदे कापायची जबाबदारी रविदादाकडे असणार आहे आमच्या. आता बघू भरपूर अशी गर्दी झालेली आहे मित्रांनो. हा बोल ना शेठ.
हा इकडे चुला वगैरे झालेला आहे, चुलंबा वगैरे करून झालाय आपला, संपूर्ण जाल वगैरे केलाय. आणि तिकडे कोंबडे देखील साफ होतात. थोड्याच वेळात आपण कोंबडे देखील भाजणार आहोत. गुड्ड्या देखील मस्त हसतोय कारण की मजा घेतोय त्यांची वाटतं.
माझ्या बघू पाणी दे एक ग्लास. तो ग्लास चांगला आहे ना? हा चांगला.
मस्त कोंबडे घेतले साफ करायला जयवंनी आणि सचिननी. बघा मित्रांनो, अशा प्रकारे कोंबडे साफ केले जातात आपले. सुशांत देखील आहे तिकडे,
पाणी गरम करायला ठेवू का नको ना?
आधीने देखील घेतलाय कोंबडा हातात, साफ करतोय.
नाही, तू जास्त तर गरम होऊ दे ना पाणी.
मित्रांनो आता इकडे घेतलेत आपले गावठी प्युअर कोंबडे गावरान असे खांडायला घेतलेत. सचिन माली, जयवंत शेठ आहे आणि जितू त्यांच्याकडे दिलेत कोंबडे खांडायचं काम. मस्त कोंबडे बनवा होतील आपले. छोटे छोटे पीस कर नेमकंच. ग्रुप ग्रामपंचायत पोशीरचे सदस्य विद्यमान सदस्य विशाल तुपे स्वतः भाजी बनवतात.
विद्या विद्यमान
आता थोड्याच वेळात मटण वगैरे आपला मस्त घेतील ते आणि भाजीमध्ये टाकतील. आता सध्या मसाला बनवतात भाजीचा.
हळद
आता हळद घेतले टाकायला. आता घेतलाय तडी मसाला टाकायला मित्रांनो, काश्मीरी मिरची आहे.
आता घाटा टाकला.
आता घेतलाय लाल तिखट टाकायला मित्रांनो.
आता तिखट पूजा त्याला आपण काहीच करू शकत नाही.
आता घेतलाय वाटण टाकायला मित्रांनो,
जसं बिना वाटणार ना, नुसतं आला मध्ये दिसत ना, एक नंबर.
नाही
एक नंबर तरी पण
त्यांना आता वाटण्याची जोड आहे, आता अजून बाहेर
हा ना ना आहे ना वाटण भरपूर.
ए काहीतरी दे माझ्या फडका दे इकडे एक मिनिट.
गरम मसाला,
तो टाकला आपण म्हणून हे थोडासा टाकलाय,
तिकडे आपला चिंटू बाबा हे फडका दे ना माया.
एव्हरेस्ट मसाला पण आहे ना,
तो नंतर टाकू.
पडता नाही विशाल इथं.
अरे काहीतरी घे.
आता घेतलाय मस्त चिकन टाकायला.
मस्त त्याच्यावर.
टाक मला करपवशील तू.
टाक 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 लवकर टाक.
टाक त्या दुखाचा नाही तो आता मेलाय कोंबडा.
घाबरून घाबरून
आता त्या कोंबड्याला दुखाचा नाही, काय टेन्शन नाही घेऊ.
इकडे पलटी असं आहे का?
काय तेवढं बघ.
इकडे पलटी नाही होता ना टोप विषय बघ फक्त.
नाही आता पकडतो ना मी त्याला.
आता वरती लगेच तो परत घ्या इकडं, ते ताण ना त्या पात्रावर ठेवा आणि परत इकडे द्या. परत पाणी ठेवू थोडं वरती.
थोडासा पाणी टाकायला लागलं शिजायला.
नाही मीठ टाकून घेतो का रे?
हा
मी टाकलं पण थोडंसं शिजवून.
पाणी सुटतो ना मिठाला, मग लागत नाही खाली.
यस टाकून दे.
बिटी घेऊ चला त्याची.
हे सामान
हा, त्याला काम येतील, चल सामान जरी
उरतात का?
सहाशे उरतील ना.
देऊन टाकतो ते.
बघू शकता, खूप सुंदर असा आपला गावठी कोंबडे शिजतात इथे आणि जाल देखील भरपूर झालेला आहे. भरपूर अशी आग देखील झाली आपली आणि चांगल्या प्रकारे असा आता उकल देखील येत आहे आपल्या भाजीला. आणि इकडे बसला आहे जितू. जितू आणि मी थांबलोय खाली, कारण की भाजीच्या कडेला कोणच नाही म्हणून आम्ही दोघेजण थांबलो आणि सर्वजण वरती गेले. बघू शकता, वरून जो नजारा आहे तो दाखवतोय तुम्हाला मित्रांनो.